लोकशाही दिनाचं औचित्य साधून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय लोकशाही दिन तर प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुकास्तरीय लोकशाही दिन आयोजित करून नागरिकांच्या समस्यांचं निवारण तहसील विभागाकडून करण्यात येणार असल्याचं आवाहन पेण उपविभागीय अधिकारी प्रांत प्रवीण पवार यांनी नागरिकांना केलं आहे. लोकशाही दिनानिमित्त जानेवारीला महिन्यातील तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनातील येणाऱ्या नागरिकांचे अर्ज, तक्रारी, अडचणी, समस्या सोडवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस प्रांत प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, कृषी तालुका अधिकारी सागर वाडकर, अधिकारी DM Patil, पाणी पुरवठा अधिकारी, प्रशासकीय अधिकारी यावेळेस उपस्थित होते. लोकशाही दिनानिमित्त 20 जानेवारीला सोमवारी नागरिकांचे तक्रारी अर्ज आले नसल्याने नागरिकांनी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आपले तक्रारी समस्यांचे अर्ज तहसीलदार कार्यालयात जमा करण्याचे आवाहन नागरिकांना प्रांत प्रवीण पवार यांनी केले आहे. जेणेकरून तिसऱ्या सोमवारी तक्रारी अर्ज समस्या निवारण्याचे काम अधिकारी वर्गाकडून करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलंय.
पेण तालुक्यामध्ये आपण प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुकास्तरीय लोकशाही दिन आयोजित करत आहोत. आज आपण पहिला लोकशाही दिन हा आयोजित केलेला होता. या लोकशाही दिनाची संकल्पना अशी आहे की तालुका स्तरावरील विविध विभागांचे ज्या काही लोकांच्या, ग्रामस्थ नागरिकांच्या अडचणी असतील तर त्या अडचणी तात्काळ सोडवता याव्यात आणि या अनुषंगानं विविध विभागनिहाय ज्या तक्रारी असतील तर तसे अर्ज तहसील कार्यालयामध्ये आपण एक आठवडा अगोदर द्यावेत, जेणेकरून आपल्याला प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सर्व तालुकास्तरीय विभाग प्रमुख असतील तर त्या विभाग प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये ते ते प्रश्न सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि त्यामुळं मी सर्व तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या लोकशाही दिनामध्ये समावेश करावा. आपण याच्यामध्ये जर काही आपल्या अडचणी गाऱ्हाणी असतील तर ती मांडण्याच्या अनुषंगानं प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आपण तहसील कार्यालयामध्ये आपल्या तक्रारीचे अर्ज द्यावे, जेणेकरून तिसरा जो सोमवार असेल महिन्याचा त्या सोमवारच्या लोकशाही दिनामध्ये आपल्याला आपले प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.